सर्वांना प्रथमतः नागपंचमीच्या लाख लाख शुभेच्छा. उद्या दिनांक 29 जुलै 2025 रोजी मित्रांनो काय आहे? नागपंचमी. आणि या नागपंचमीच्या दिवशी भारतामधील विविध राज्यांमध्ये, विविध राज्यातील विविध जिल्ह्यांमध्ये आणि विविध गावांमध्ये वेगवेगळ्या प्रकारे नागपंचमीचा सण साजरा करतात, हे तुम्हाला सगळ्यांना माहितीच आहे. नागपंचमी श्रावण महिन्यातील पहिला सण आणि या पहिल्या सणाच्या दिवशी मित्रांनो नागपंचमीविषयी आपल्याला माहिती असणं खूप आवश्यक आहे. आता आजच्या व्हिडिओमध्ये मित्रांनो मी तुम्हाला एक पौराणिक कथा, आपण त्याला दंतकथा म्हणूया, ती सांगणार आहे. तत्पूर्वी आपल्या या Desk Marathi भक्तिमय चॅनलला जर लाईक केलं नसेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब सुद्धा करा, कारण नवनवीन व्हिडिओ मी आपल्या चॅनलवरती तुमच्यासाठी खास घेऊन येत असतो आणि ते तुमच्यापर्यंत पोहोचावे म्हणून त्यासाठी तुम्हाला तुमच्या बाजूला असलेले नोटिफिकेशन आयकॉन जे आहे ना, घंटी, तिला क्लिक करावं लागणार आहे. तर आता वेळ न दवडता आपण जाऊया आजच्या या व्हिडिओमध्ये जे मी सांगणार आहे नागपंचमीची एक पौराणिक कथा तुमच्यासाठी खास. ही दंतकथा म्हणूया आपण हिला. अगदी हे खरं की खोटं याबाबत थोडा संशयता आहेच म्हणा, पण चला आपल्या प्रेक्षकांसाठी एक छानशी कथा, आपण एक कथा समजूया, नागपंचमीची कथा, ती आपण नक्कीच पाहूया. मित्रांनो, एक आटपाट नगर होतं, एक छानसं टुमदार गाव होतं. त्या गावामध्ये एक शेतकरी राहत होता. त्या गावामध्ये शेती हा पूरक व्यवसाय होता, जोडधंदे होते, दुग्ध व्यवसाय होता असं म्हणूया. तो शेतकरी एकदा आपल्या शेतामध्ये नांगरणी करत असताना एकदा त्याच्याकडून चुकून त्या शेतामध्ये एक वारूळ होतं आणि त्या वारुळामध्ये एका नागिनीची काही पिल्लं होती. परंतु शेतकरी नांगरणी करत असताना चुकून त्याच्याकडून ते वारूळ उद्ध्वस्त झालं, नांगरून टाकलं गेलं आणि ती नागिनीची जी पिल्लं होती ती सर्व मेली. त्यावेळेस नागिन बाहेर गेली होती. हे शेत नांगरून शेतकरी घरी गेला. जेव्हा नागिन बाहेरून आली आणि तिचं वारूळ शोधू लागली, ते वारूळ शोधता शोधता तिला तिथे अख्ख्या शेतामध्ये शोधलं तरी वारूळ दिसेना, पण नांगराच्या फाळाला रक्त लागलेलं दिसलं. नागिन ओळखून गेली की आपली पिल्लं जी आहे ती या नांगराच्या फाळाने मारून टाकलेली आहेत.
परंतु त्या शेतकऱ्याचा तिनं शोध घेतला आणि तिनं विचार केला की मी माझी पिल्लं जशी या शेतकऱ्याने वारूळ नांगरून मारली तशी मी सुद्धा याचा वंश नासून टाकणार, याचे सगळा वंशज जो आहेत घरात जेवढी कुटुंबीय आहेत त्यांना सगळ्यांना मारून टाकणार. आणि ती नागिन त्या शेतकऱ्याच्या घरी गेली आणि त्या शेतकऱ्याच्या ज्या घरात आहे जेवढी काही मंडळी होती ती सगळी मंडळी नागिनीने मारून टाकली, सगळी मृत्युमुखी पडली. आणि नंतर ती जाऊ लागली, पण तिला कळालं की या शेतकऱ्याची एक मुलगी परगावी आहे आणि तिनं ठरवलं की तिला तिथं जाऊन सुद्धा मारायचं. आता तिच्या घरी ती जायला निघाली आणि घरी गेल्यानंतर तिथं पोहोचल्यानंतर तिला एक वेगळंच त्या घरामध्ये दिसलं. तर त्या ज्या मुलीनं आहे त्या बाईनं आहे पाटावरती नागिन व त्यांची 9 नागकुळं काढलेली होती आणि त्यांची पूजा केलेली होती आणि दुधाचा नैवेद्य दाखवला होता. आता नागाला लाह्या दुर्वा वगैरे वाहिलेले आहेत आणि दुधाचा नैवेद्य दाखवलेला आहे आणि हे सगळं पूजेचा प्रकार पाहून नागिन संतुष्ट झाली आणि तिथे ठेवलेलं दूध पिऊन समाधान पावली. चंदनात आनंदाने लोळली. आता नंतर जेव्हा त्या मुलीने डोळे उघडले तेव्हा समोर नागिन पाहून मुलगी घाबरली. त्याच्यानंतर ती घाबरलेली असताना नागिनीने प्रश्न विचारला त्या मुलीला का बाई तू कोण आहेस? पण ही मुलगी घाबरलेली होतीस. तेव्हा नागिन म्हणाली, बाई अजिबात भिवू नकोस, नक्की काय झाले ते सांग. तर त्या नागिनीने सगळी हकीकत सांगितली की असं असं झालंय. तेव्हा त्याच्यानंतर त्या बाईनं सुद्धा तिची कहाणी सांगितली की माझ्या घरचे सगळे असं असं मृत्युमुखी एक नागिन डसली आणि ते सगळे मृत्युमुखी पडलेले आहेत. तेव्हा नागिनीला हे ऐकून फार वाईट वाटलं, कारण ती त्या मुलीला मारण्याच्या उद्देशानेच तिथे आली होती. आणि ती मनात म्हणाली की आपल्याला इतक्या भक्तीने पूजित आहेत ही लोक आणि व्रत पाळत आहेत, तर मग हिच्या बापाचा आपण निर्वंश करण्याचं जे मनात आणलेलं आहे ते काय चांगलं नाही, कारण ते त्याच्याकडून चुकून झालेलं आहे. आणि मुलीला ही सगळी हकीकत सांगितली. आता त्या मुलीने विचारलं, आता याच्यासाठी मला काय करायला लागेल? तेव्हा नागिन म्हटली का काय तू काय करू नको, मी जे सांगते तेवढं फक्त कर. तर नागिन गेली आणि तिने अमृत आणून दिलं आणि सांगितलं की हे अमृत सगळ्यांच्या तोंडात घाल. तर ती मुलगी घाईघाई परगावीवरून त्या शेतकऱ्याच्या घरी आली, आपल्या बापाला आणि घरातल्या सगळ्यांना ते अमृत पाजलं आणि ते सगळे जिवंत झाले. अशी ही कथा आहे. आणि सगळे जिवंत झाल्यानंतर सगळ्यांना आनंद झाला. तेव्हा त्या मुलीच्या वडिलांनी तिला विचारलं की तू हे व्रत कसं केलं ते आम्हाला सांग. तेव्हा त्या मुलीने सारा प्रकार जो आहे तो सांगितला. तेव्हा नागपंचमीच्या दिवशी काय करायचं, तर एवढं व्रत बीत करणं जर जमत नसेल तर फक्त नागिनीने सांगितलं की नागपंचमीच्या दिवशी तुम्ही जमीन खणू नका, भाज्या चिरू नका, तव्यावरती काही शिजू नका, तळलेलं खाऊ नका आणि नागोबाला नमस्कार करा, दूध लाया द्या. तेव्हापासून शेतकरी नागपंचमीचा सण पाळू लागला. दिवसभर नागपंचमीच्या दिवशी शेतात काही गवत कापलं जात नाही, नांगरणी केली जात नाही, कोणत्याच प्रकारचं काम नागपंचमीच्या दिवशी शेतकरी करत नाही. तर आपण सगळ्यांनी सुद्धा या गोष्टी पारंपरिकरित्या पाळलेल्या आहेत, पाळत आलेल्या आहे आणि इथून पुढेही पाळू, कारण आपला हा सण आहे आणि या सणाच्या दिवशी आपण एक दिवस तरी ही गोष्ट आपण नक्कीच पाळू शकतो. तर ही एक दंतकथा सांगितली जाते आणि त्याच्यानंतर जशी नागिन त्यांना प्रसन्न झाली तशी तुम्हा आम्हाला सुद्धा नागदेवता प्रसन्न व्हावी आणि ही साठा उत्तराची जी कहाणी आहे ती पाचा उत्तरी सुफळ झाली, संपूर्ण झाली असं समजूया. मित्रांनो, ही एक दंतकथा आहे आणि आपल्या सभोवताली म्हणजे जिथे जिथे आपल्याला वाङ्मय वाचायला मिळतात तिथे तिथे ही नागपंचमीची कथा आपल्याला वाचायला मिळते. तर Desk Marathi यूट्यूब चॅनल या कहाणीशी सहमत असेल असं नाही आहे. तर मित्रांनो, ही होती एक नागपंचमीची कथा. तुम्हाला ही कथा कशी वाटली ती नक्कीच कमेंट करून सांगा, लाईक करा आणि नागपंचमीच्या तुम्हाला पुन्हा एकदा लाख लाख शुभेच्छा. रामकृष्ण हरी, श्री स्वामी समर्थ.